नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रमेश जाधव आणि आपण पाहत आहात Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. आज मुंबईच्या आझाद मैदानावर महायुतीचा शपथविधी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला आणि अखेर महायुतीला एवढं पाशवी बहुमत मिळून सुद्धा जवळजवळ 10 ते 12 दिवस जे काय मुख्यमंत्री पदावरून नाट्य होतं किंवा एकनाथ शिंदेचं जे काय नाट्य होतं, या सर्व नाट्यावर आज पडदा पडला आणि अखेर शपथविधी सोहळ्यामध्ये महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली व त्यांना उजवा व डावा हात म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडला. या सोहळ्यावर संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा वरचष्मा होता. याचं कारण या सोहळ्यामध्ये सगळं भगवामय किंवा सर्व भारतीय जनता पार्टीचे झेंडे, भारतीय जनता पार्टीचे चाहते, कार्यकर्ते यांची खूप प्रमाणात गर्दी होती. तसेच मोठमोठे उद्योजक व मोठमोठे लोकप्रिय कलाकार देखील या सोहळ्याला उपस्थित होते. मात्र राजशिष्टाचाराप्रमाणे या सोहळ्याचं निमंत्रण महाविकास आघाडीतील नेत्यांनी गेलं असेल, परंतु महाविकास आघाडीतील एकही नेता या कार्यक्रमाला उपस्थित नव्हता. याचं कारण काय असावं हे आपण पुढचा एखादा एपिसोड करू, त्याच्यामध्ये सांगेन मी. आणि हा जो सोहळा पार पडला या सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदे हे मंचावर एका साईडला जाऊन बसलेले होते व दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे दोघेजण एकत्र आणि ह्या दोघांच्याही आनंदाने गप्पा चालू होत्या. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांची चांगली गट्टी जमलेली आहे आणि एकनाथ शिंदे हे कुठंतरी त्यांच्यावर नाराज दिसत होते. त्यांना मला वाटतं नाईलाजाने उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलेलं आहे. कारण पाणी में रह के मगरमच्छ से बैर नहीं किया जाता जी म्हण आहे त्याप्रमाणे पण त्या पाण्यामध्ये आहोत आणि असं असताना जर का आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलो आणि सरकारमधून जर बाजूला राहिलो तर मात्र आपल्यावर ED CBI सारखा प्रशासकीय यंत्रणेचा फास आवळला जाईल. हे एकनाथ शिंदेनाही माहिती आहे आणि एकनाथ शिंदेचे जे आमदार आहेत यांना देखील माहिती आहे. त्यामुळं कदाचित एकनाथ शिंदेच्या आमदारांनी सुद्धा त्यांच्यावर दबाव आणला असावा की आपण सरकारमध्ये सामील व्हायला पाहिजे. जर आपण सरकारमध्ये सामील नाही झालो तरी भारतीय जनता पार्टीला काही फरक पडणार नाही, कारण भारतीय जनता पार्टी अजित पवार गटाला बरोबर घेऊन सरकार स्थापन करू शकते. त्यामुळं एकनाथ शिंदेचा मला वाटतं नाईलाज झाला असावा आणि म्हणून हे या सरकारमध्ये सामील झालेले आहेत. परंतु ही त्यांची नाराजी येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये त्यांच्यामध्ये जी मंत्रिपदांची वाटणी होईल त्यामध्ये आपल्याला दिसून येईल. शिवाय सरकार चालवत असताना त्यांच्यामध्ये ज्या काय कुरबुरी किंवा ज्या काय घटना घडतील त्या महाराष्ट्राची जनता पाहिलं. आणखी एक विशेष म्हणजे आज जो हा सोहळा त्यांनी 5 डिसेंबर
म्हणजे 6 डिसेंबरच्या पूर्वसंध्येलाच का घेतला हा कार्यक्रम?
6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी आहे. महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो पूर्ण भारतामध्ये आणि विशेष करून मुंबईमध्ये चैत्यभूमी असल्यामुळे या ठिकाणी 6 डिसेंबरला
बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी
देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक जात असतात आणि त्याची तयारी 5 डिसेंबरपासूनच झालेली असते. आणि असं असून देखील इकडे भारतीय जनता पार्टीने आपला शपथविधी सोहळा पार पाडून घेतलेला आहे. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला जाणून बुजून ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही असं त्यांना दाखवायचं आहे का? दुसरी विशेष गोष्ट अशी की त्यांनी हा कार्यक्रम, हा सोहळा आझाद मैदानामध्येच का घेतला? आझाद मैदानाची ओळख ही हजारो क्रांतीवीरांनी आपले रक्त सांडून, आपले बलिदान देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि त्या मैदानाला इतिहासाची पार्श्वभूमी असताना ह्या इतिहासाच्या खुणा जाणून बुजून दूषित करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे.
या ठिकाणी
कारण भारतीय जनता पार्टी व त्यांचा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचं या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये काही देणं घेणं नव्हतं आणि त्याच्यामध्ये कुणी देशासाठी आपलं बलिदान दिलेलं नव्हतं. त्यामुळं त्या बलिदानाची किंमत काय असू शकते, त्या ऐतिहासिक वास्तूचं महत्त्व काय असतं हे यांना काय कळणार? ही गोष्ट देशातील विचारवंतांना
किंवा सुजाण नागरिकांना
ही अजिबात पटणारी नाही. असो, शेवटी भाजप आहे, देवेंद्र फडणवीस आहे, काही करू शकतात. कारण हे लोक संविधानाला मानत नाही आणि देशाच्या स्वतंत्र वीरांविषयी यांना काही घेणं देणं नाही. त्यामुळं आपण याच्यावर जास्त बोलून काय फायदा नाही. तर महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ यांचा आता पर्व सुरू झालेला आहे. त्यांचं पर्व सुरू होण्या अगोदरच त्यांचे काही बगलबच्चे आत्तापासून मोठ्या दादागिरीच्या किंवा जाती जातीमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये वितुष्ट निर्माण होतील अशी वक्तव्य करायला त्यांच्या बगलबच्चांनी सुरू केलेली आहे. तर येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे हे पाळलेले बगलबच्चे हे महाराष्ट्रातील जनतेला काय देणार आहेत किंवा महाराष्ट्राला कुठं नेऊन ठेवणार आहेत? कारण त्यांच्या आजच्या शपथविधी सोहळ्यामध्ये त्यांची एक टॅगलाईन होती, महाराष्ट्र आता थांबणार नाही. बरोबर आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही. महाराष्ट्र डायरेक्ट आता गुजरातमध्ये जाऊन विलीन होणार आहे आणि तो विलीन करण्यासाठी आमचं सरकार तत्पर असणार आहे, हे त्या टॅगलाईनमधून आपल्याला स्पष्ट कळतंय. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदे हे यापूर्वी स्वतःला अनाथांचा नाथ ही बिरुदावली घेऊन मिरवत होते, ते एकनाथ शिंदे आता स्वतःच अनाथ झालेले आहेत. आता त्यांचा कोणी वालीच राहिलेला नाही. या दिवसापासून त्यांचं पतन व्हायला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना मिठातला खडासारखा बाजूला केलं जाईल एवढं मात्र नक्की आहे. तर बघूया पुढच्या काही दिवसात, वर्षात हे सरकार महाराष्ट्राला काय देतं, महाराष्ट्राला कुठं नेऊन ठेवतं हे आपण बघायचं आहे. मात्र या अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मारकडवाडीतील ग्रामस्थांनी जो प्रयोग केला, ही त्यांनी एक प्रकारची ठिणगी टाकलेली आहे. या ठिणगीचा वनवा झाला पाहिजे आणि जर हा ठिणगीचा वनवा झाला तर यांना जो आता ते म्हणतात की आम्हाला या निवडणुकीमध्ये जनादेश मिळाला, परंतु हा जनादेश नसून हा EVM आदेश त्यांना मिळालेला आहे. लोकांनी निवडून दिलेलं हे सरकार नाही आहे, तर हे EVMने निवडून दिलेलं सरकार आहे, हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळं यांच्याकडून काय चांगलं होईल याची अपेक्षा या घडीला तरी करणं मुश्किल आहे. तरी पण आपण एक आशावादी राहूया आणि यांच्याकडून काहीतरी चांगलं काम होईल, महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने घेऊन जातील आणि महाराष्ट्राला चांगले दिवस येतील अशी एक आशा बाळगूया. तर मित्रांनो, आज इतकंच. मी जे काही मत मांडलं या व्हिडिओमध्ये, ते जर मत आपल्याला जर पटत असेल तर आपलीही मतं काय आहेत ती या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की द्यावी. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर हा व्हिडिओ नक्की इतरांना शेअर करा. आणि जर आपण माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, कृपया आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय शिवराय, जय संविधान, नमस्कार.